अव कमले, तुले माना तू एवढा जड झालता का? हा तू त्याला खाऊ नाही घालू शकत? मी किती प्रेमानं आणाल त्याच्या घरी, तू काय बोलली त्याच्या उलट सुलट बोलता येते त्याच्याबरोबर.
अव तसं नाही ना, तुम्ही ऐकतच नाही बा. आता सांगा, माझेच कामं माझ्यानं होऊन नाही राहिले आणि मी कसं करू त्याचं सांगा ना. हा आपण तरी हेंगळं मेंगळं खातो बापा, पण तुमच्या नाताले तर जरासं चांगलं द्यावं लागत जाईन की नाही करून. मग सांगा आता कसं होईल?
हो मीच ऐकत नाही. हा शिल्लक माना जे तुले माना तू चालत नाही आणि दुसरं कोणी आलं तू येत हा पटकन त्याला खाऊ घालशील. हा
तर बुडं शिल्लक बोलीनच ना, कारण की मी नाताला दिलं काढून. पण आता तसं नाही, आता प्रेमा प्रेमाने घ्या लागेल बुड्याले, लाडू बुड्याला घ्या लागेल, नाही तर भडकीन बुडा बाहेर. आता इकडे या बरं तुम्ही, बसा बरं, या माझ्यावर बसा तुम्ही, पहिले सांगतो मी काय आहे तर.
नाही होय, मी नाही येत. मा भेजा नको खाऊ फालतू काम ना धाम. मा नातू जड झालता तिले.
हां असं करता का? या ना या ना, तुम्ही लय रागात आहे बा आता. या तुम्ही, मी राग शांत करतो तुमचा. या ना या या ना या ना, काम करतो मी तुमचं. या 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 बरं बसा.
बस काय जमते का आपलं? हा जमते का?
मला माहित आहे ना या डोंगराची गुंडी कुठे अटवा लागते तर लय अशी काय ना, हा काय अशी काय. या ना बापा या ना, बसा ना माझं या.
अरे खरं की खोटं? हा तुला बनवतो बरं कमले. हा मला अशीच लालूच दाखवतो फसवतो मग.
नाही ना व, या तसंही तुम्ही या ना, बसा ना माझं, करतो ना तुमचं काम मी. या या.
काय बा कमले, तुला बरं हो म्हटलं बा. लय दिवसाची आठवण येऊन राहिली, पण तू काही चाकूर चाकच बसून देऊन राहिली ना. भांडणा भांडणातच गेलो सारं. मग जमते ना कमली? चाल ना मग, चाल ना अंदर.
अहो तुम्हाला एवढी घाई होते हो, एवढी घाई होते. आता मी ना म्हटलं म्हणजे आताच का मग? हां जरासं काही टाइम पाहून रात्री येत तर होत्या जराशी.
अहो आपल्याला कायच फरक पडते हो रात्रीचा आणि दिवसाचा. चालणं झटकनी हं चालणं लई दिवसा खाळा आहे ना. का बं हं अशी अशी करतं का मग आता? हो म्हणतो हो रात्री बिन मग आता काय होती
नाही ना व, आता नाही, कुणी आलं गेलं तर चांगलं नाही वाटत ते. मग मग तुम्हाला हो म्हटलं ना मी ना, तुमचं काम करतो ना मी, टेन्शन नका घेऊ तुम्ही, करतो मी तुमचं काम.
तर मग गेम नको फसवतो आता की झालं. हा बघ लई इच्छा आहे हो मग, लई इच्छा आहे, फक्त भांडण नको करतो आता की झालं. हां नाहीतर मग कसं मुळाची खराबी.
काय अशी काय हात काय ना, असं म्हटलं की बातच तर येते लाईन बात याला हेच पाहिजे नुसतं. आपण म्हणा ना फक्त की असं की तसं, बापा बातच हो, दुसरी सात कामं सोडीन पण माझं येऊन बसेन. हो ना वा, हो म्हटल्यावर मी असं हे करेन का तुम्हाला? हा हो म्हटलं ना मग ऐकत जाण तुम्ही मामातलं जरासं. मग आता मग
जमलं रे गड्या, आज आज कराय जमलं. आज पाय कशी मजा घेत होतो. हा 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 थांब तू, हा आठ वाजू दे फक्त, मग सांग तुला कमले कसं आहे तर दणकाम आहे. हा मग कमले मी येतो गावात. हा आलोच मग मी.
गावात चालली नाही तर मग कसं कुरापती आणसान, नाही तर गावात गावातलंच काम करता, नाही तर दुसरं बी मग आहेतच तुमच्या कामावर रिकामे.
तू काय टेन्शन घेऊन राहिली वा फालतू. हा चाल आलोच मी.
हो हो या या.
जमलं गड्या आज चानस आहे रे वा. <laughs> हो म्हटलं बा कमली ना आज लय दिवसातून आज काही वांदा नाही. काय मजा आहे.
डंगरेले असं म्हणा लागते फक्त, लाडीगुडी लावली अशी, तुमचं काम करतो बापा, सात कामं सोडून माझं हजर, असंच करावं लागते या डंगरेले कोणते कामं करून घ्यायचे असले. पुरं लायसाठी आहे ना, हा त्याला फक्त तेच पाहिजे, बाकी दुसरं नाही सुचत काही, तेच. नामदेव भाऊ राजा त्या बुड्याला समजून सांगा राजा, मा हवाल तुम्ही त्यांनी बुड्याले कसं मा फालतू अपमान करते बा, घरी नेऊन घेऊन ना देण. हा मला म्हणजे ना तू बा घरी चा घरी चा, ते माझ्या खोली सोडून दे. मी म्हटलं राजा बुडे बा मी येत नाही येत नाही. तर गेलो बा त्या बुडीने मा अपमान केला. हा खोटं असेल शांताराम भाऊ तर कसं या बुड्याला विचारते मी, का बुड्याला विचारा ना गड्या, मला सारं माहित आहे ना, पण तू गेला का आले त्या बुड्यासोबत घेणं देणं, तो बुडा लय म्हणीन तुले, पण जायला नव्हतं पाहिजे ना तुला. हा तुला विचार करायला पाहिजे ना, तुलाच माहित होतं या बुड्या त्या बुडीच्या पुढे काही चालत नाही म्हणून. ए बापा मी ना त्या बुड्याला नाहीच म्हटलं ना, नाहीच म्हटलं ना, पण बुडा कसा कसाच करेन लडकून नाही आलता बुडा. म्हणे गडा तुम्हाला तो तर मा घरी येत नाही असं तसं नाही मोठं ब्लॅकमेल केलं या बुड्याने विचारा तुम्ही कसा करे बुड्याचं नाटक.
नाही डॅनीने याला लय जबरदस्ती केली, लय केली, लय इमोशनल झालता, कारण की याच्यामध्ये जीव आहे त्या डॅनीचा. हा मग कसं आता त्याला असं वाटतं की मामा नातू माझं राहायला पाहिजे, आपण एका ठिकाणी जेवलो पाहिजे, खावलो पाहिजे, फिरलो पाहिजे, बोललो पाहिजे, असं आहे त्याचं म्हणणं आहे. त्याचा लय जीव तुटते त्याच्यासाठी, नातासाठी. त्याची गुंडी कुठे बसेल आहे त्या कमलीच्या पुढे, त्या कमलीच्या पुढे आता चालत नाही हुबी. हा ते कमली म्हणीन तसंच. आता कसं हा पुढचा विचार करत नाही, हा याचे निर्णय घेऊन टाकते. हा आणि मग तोंडावर पडते डॅनी.
नाही ना, पण आता असं आपल्याला माहित आहे की बघ आपली बुढी ऐकत नाही आपल्या म्हटलं तर मग काल समोरच्या अपमान करा, आपला काल अपमान करा, घेणं देणं, हा काही न्यायची गरज नव्हती ना नाताले मग. हा पण झाबऱ्या तूही जायची गरज नव्हती. हा लय बुडा इमोशनल होत असेल, लढत पडत असेल तरी बुड्या म्हणा तुम्ही माझं या राहिले, मी नाही येत तुमच्याजवळ. बापा आता तुम्ही शांताराम भाऊ त्या बुड्याला समजून सांगा. आता कसं तो बुडा आला नाही पाहिजे माझं ना, तू बा चाल गड्या माघारी राहिले, मी जातच नाही तेवढ्याचा पायही ठेवत मला सांगतो. मला ते अजिबात चालत नाही तर कमली मिची तर तोंडही नाही पाय. हा त्या बुड्या बुड्या मला बुडाला म्हणजे चाहते, पण तसं मी त्या कमलीसाठी जात नाही कधी.
गळ्या शांताराम एवढं तू समजून सांगतो बा त्या डॅनीले, कसं तो कोणा म्हटलं काय ऐकत नाही तो, त्या मनानंच करते. तू न शांतानं सांगितलं समजून की त्याच्या कसं लक्षात येते ते. हा आमचं तर बापा असं म्हणजे वाऱ्यालाच लाता मारते तो, आमचं काय ऐकतच नाही तो.
बरोबर तो बुडा भेटला की सांगतो मी त्या बुड्याला समजून. त्या बुडीचा कार्यक्रम कधी करता शांताराम भाऊ, कसं झटकन करून टाका बा, कसं तो बाबा लय परेशान आहे ना, खाय प्यायची वाय वाय हवा त्या बुड्याची. हा काही खरं नाही ना, मरीन ना नाही तो बुडा. हे कमला बुडी लय हरामी आहे राजा, हिचं काय नाही कान करा द्या काढून उठून फालतू घेणं देणं.
थांब मी तोच विचार करून राहिलो त्या बुडीला कसं काढून द्यावं लागते तर मग मी त्याच फिरात मध्ये यावं ना. फक्त कसं मला चाना सापडू दे. हा पुरा येऊ दे माझं फक्त काही अजून.
गड्या शांताराम आताच तर जमलं होतं गड्या. या शिवल्या या कांडात ते बुडी होतीस ना हाती लागेल, तिच्या विरोधात पुरावे होतेस ना आपल्या जवळ. हा याच्यात जमलं असतं ना आताच काढून द्यायला गेलीस तिथे. पण तू मोठा हे असतील दिवस आज फलाना आणि धमुका, पण असं करता येत नाही तसं करता येत, हलदा पुढ पुढचा विचार करतो गड्या तू.
बा कसं आहे माहिती आहे का, घाईत गडबडा करून फायदा नसते. आपण कसं आपणच तोंडावर पडत असतो. त्यासाठी कसं या बुढीच्याच विरोधात आपल्या जो पुरावे पाहिजे, दुसरा कोणीच नाही पाहिजे. हा बुढी काय करते, कसं करते, कसं काय म्हणजे हे सर्व. थांबा तुम्ही जरा, मी लाईन अँड फिल्डिंग पुढची. बा शांताराम बा आता तुमच्या मतानं बा आता तुम्हाला जे काय करणं असेल जे सुचत असेल ते करा बा. फक्त कसं आहे आता हे झेंडूबाम मागू नका लावू की झालं. हा माय आता हात वर आहात तुम्हाला सांगतो मी. हा ते बुडं माझं आलं नाही पाहिजे बरं. फक्त त्या बुड्या बुडीच्या बुडीच्या बुड्याचा काही झालाच नाही. आणि मी त्या बुड्याले चांगले व्यवस्थित समजून सांगतो, तू काही टेन्शन घेऊ नको.
पण त्या कमलीचं पाय गड्या तिला काढून द्यायचं पाय तू काहीतरी. हा जुगाड लाव, हा काहीतरी पुरावे जमा कर आणि लवकर कसं वाटी लाव त्या डोंगरीले कमलीले. कसं मया मायाला मस्त बात बसेल ते.
बरं तुम्ही काही टेन्शन घेऊ नका दोघं जण, मी पाहतो काय करायचं आहे तर. हा टेन्शन नका घेऊ. चला बा शांताराम भाऊ पाहिजा फक्त तेवढं. हा हे तुम्ही वावरातून चक्कर मारून हा काळा बा शेण पाणी काढा, चारा मारा टाका बा ढोरायले. हो हो या या जागृत वावरात जाशील तर आपल्या वावरात चक्कर मारतो तिकडे हरणा डोकरं पाहिजे. हो हो मी पाहतो फक्त इकडनं सांभाळा तुम्ही काय. हो हो शंभर टक्के काम होऊन जाईल, काय टेन्शन घेऊ नको. थांब आता या बुढीच्या हात धुवून मागे लागतो ना मी, हिचा पुरा पताच काढतो आता. हा हिची जन्मकुंडली सारी बाहेरच काढतो ना, कोण कसं काय आहे तर. थांबा आता. हा तर गाव परेशान करून टाकले बुढीने, एकटी बुढे पण बंद गाव फिरून राहिली ते. हा मेजे चॅप्टर आहे ना, कडव्यात जाते पण पान नाही लागू दे, लय लय डेंजर आहे बुढी. गळा Shivlal काले भेटतो गड्या बुढीले, फालतू काम ना थांब रे बा, भांडणं लय बुढी आहे गड्या, फालतू कसं डबल मार खा लागेन आपल्याला. काय घेणं देणं नाही का, लहान सोडून देणं या डोंगरीचा. हे कमली सुधी नाही ना गड्या, हिच्या पै कधलं किती खेप मार खाता आपण.
तुले बदला घेणं नाही काय? मार खाल्ला त्याचा बदला घेणं नाही काय? हा थांब ना तू, बदला घेतो ना मी. ही डोंगरी येईनच कुठे जाणार आहे? पाय ना तू या डोंगरी कसा फसवतो मी तर. थांब ना तू, लय फडफड करते ना ही. वय वय हिच्या पाय आपल्याला मार खा लागला ना. थांब तू, हिचा घेर नाही उतरला तर मग म्हणतो तू.
ते बा तू तर लय मुलाला फसवतो फसवतो म्हणजे डगरीने यायले तर पाहिजे. ते साऱ्या गावाची भावना आहे, ते येणारच नाही, ते तिले माहित आहे. हा पहिला चानस हुकेला यायले आपण फसवायला तर कसं हे आता आपल्याला फसवतील ते समजेला भाऊ चॅप्टर आहे साऱ्या गावाची ती, म्हणूनच ते बावन धंदे करते ना बावा.
ते ते असू दे ना शेर, मी सव्वा शेर आहे, तू टेन्शन नको घेऊ ना रे. हा एकशे बळकर एक आयडिया आहेत ना मा डोक्यात येऊच दे फक्त तिला पाय ना कसा गुतो तो मी तर आता. हा गोड बोलून गोड फिरवतो पाय तू आता. हा पाय कसा करपड्या मारतो तो.
काय बा तुला जे करायचं ते कर बा, फक्त कसं मार खायचे पाहिजे नको आणतो बा. तो दगड्या कसं दहा मारते न एकच मोजते भाऊ. त्या शांतीनं त्या बायकोले जोडलं. हा घेणं देणं याच्यासाठी आपल्याला मार खा लागते. हा चार आण्याची कोंबडी न बारा आण्या मसाला, घेणं देणं कसं जोडपे आहेत आपल्याला फुकाचे.
काय काय सदाय सदायच मार खाते का माणूस, एखाद्या वेळेस होते गडबड. पाय ना आता कशी गुतो तो बुढी, तर टेन्शन नको घेऊन तू फक्त कसं बबन्या मला तू साथ दे फक्त. हा हा भावासारखी साथ दे तू, माय पाठीशी उभा राह तू, मग काय पाय जे आहे म्हणशील ते करतो ना रे. कसं हा शिवलालचा डोकसा आहे नाही, शिवलालचा दिमाग आहे हा. हा तू कसं शिवलालवर विश्वास ठेव बबन्या, विश्वास ठेव Shivlal.
अरे बा विश्वासाची गोष्ट नाही, शंभर टक्के त्या विश्वास आहे, पण ते बुडी चालू आहे ना जरा गाजी ताच बदलते ना ते. हा मागे फसवलं ना तिनं आपल्याला, फसवलं ना.
तू बबन्या बबन्या चुप राह चुप राह, आली ते. हा अजून ऐकलं तर अजून घोर होऊन का सतर्क होईन ना ते. थांब चुप बस.
हो बा मी चुपच आहे, काहीच बोलत नाही बाबा. तू बोल आणि बुडी बोल, काय बोल काय बोला.
बोल बोल Shivlal, काय म्हणतो रे?
तुला माहित नाही का बुढे तू कासाठी आली होतीस आता? हा सांग ना तू. आम्ही ढोरासारखा मार खाल्ला बा, मग आता काही जरासा आमचा तर विचार कर. ह गॅटनं त्या बुड्याले गॅटनं.
अरे बापा हो ना, तेच तर प्लॅनिंग करून राहिली मी बुड्याला कसं गाठायचं, म्हणून तर फोन केला ना मी ना तुले. आता कसं हे शेवटची प्लॅनिंग आहे बरं, गडबड काही करजो नको तू. कसा मग तुला सांगितलं मी ना काही की तू करतो काहीच फळफळ करतो तू, तुला समजत काहीच नाही आणि मा म्हटलं ऐकतही नाही मग तू तू शांत म्हणून कशी गडबड होते आता. आता जर गडबड झाली तर कसं मी ऐकणार नाही बरं तुला, सांगू राहिली.
बुडे मी काही बोलतही नाही चालतही नाही, तू तुझ्या मनानं कर काय करणार आहे तर फक्त मला कसं तू त्या बुड्याचा वावर दे तू. हा काही कर. हा मला त्या बुड्याचा वावर पाहिजे, कसा फसवायचा काय करायचा ते तू विचार कर, पण तू फसव त्या बुड्याले.
अरे Shivlal मी सगळं बरोबर करतो, फक्त तू कसं मा जरासं विश्वास ठेव. तू कसं कागद माझं आणून दे, मी बुड्याची बरोबर रात्री सही घेतो आणि बंद करून टाकतो आता जिकडच्या तिकडे. आता बस झालं बरं, बस झालं आता, आता काही खरं नाही बापा, ते बुडं दिन कधी नाही दिन कधी, आता जबरदस्तीनच घ्या लागेल.
न कागद आणून देतो, हा सही घेतो जबरदस्ती आणि आम्हाला जोडपे खायला लावतो. हा तुझ्या प्लॅनिंग मस्त आहे बुडे, तू राहायचं शेप. हा आमचे ढुंगणं सोडल्या जातात नडीसा. हा म्हणायला काय हो, म्हणायला लय सोपी वाटते पण करायला लय अवघड आहे ते.
अरे नाही ना रे Shivlal, आता नाही होणार तसं. आता कसं मी ना बाबा तुम्हाला सांगलं होतं बरोबर मागे, तर तुम्ही ना कसं हुकवलं ना ते, तुम्ही हुकवता प्लॅनिंग सगळी मग मार खाता आणि सगळं मावर टाकून देता मग की तू याच्यानं मार खाल्ला म्हणून. आता तसं काही होणार नाही, टेन्शन काही घेऊ नको, फक्त कागद माझं आणून दे, मी बरोबर बुड्याची सही घेतो.
अरे पाहिजे बरं पाहिजो, आणि गेम हुकला तर बस बरं, काही खरं नाही. ते डंगर कसं त्याच्या बेकार आहे ते. हे बंद गाव त्या बुड्याकडून आहे बरं. हा त्याचा नातू बी आता त्याच्यासोबत झाला. कसं आपल्याकडून कोणी नाही आहे हे लक्षात ठेवजो.
तुम्ही काले टेन्शन घेऊन राहिले ते जे काही करायचं आहे ते मी करतो ना. आणि आपल्यासोबत काले कोणी पाहिजेत रे, आपण तिघं असलो ना बरोबर काम हे होते, टेन्शन नको घेऊ फक्त.
बरं बाबा देतो तुझ्या जो कागद आणून, फक्त कसं पद्धतशीर हं? आमचं नाव कुठे आलं नाही पाहिजे आता सांगून राहिलो हो. आम्ही कुठे दिसणार नाही तुले, तुझ्या मतानं तुले करणार आणि मला ते कागद आणून देणार. हा मी मग पुढचं करतो काय करायचं आहे तर धीरे धीरे.
हो ना हो ना तुमचं ते बरोबर आहे ना, कुठे दिसणार नाही म्हणतं पण कुकडे जर भादरला की नाही सगळ्या गावात जाईन बरं. हा मग कसं काही खरं नाही मग. हा त्याच्यापेक्षा कसं चुप बसा आता, तोंडावर बोट हाताची घडी एवढंच काम ते, बाकी सगळं मी पाहतो आता. आणि टेन्शन घ्यायचं नाही आणि मला भेटायचं नाही, मला फोन करायचा नाही. हा माझं काम झालं बरोबर की मी बरोबर तुला सांगतो मग.
बरं बरं बाबा तसंच करतो ना.
आणि पैसा रे, पैशाचं काय आहे? हा सही तर घेतो मी, पण मग पैसा बी लागेल ना मला.
त्या डोंगरीले पैसे बाई साय गेले, मार खाल्ला लागला असता आम्ही ना.
अरे बाबा पैसे देतो ना, थांब ना तू पहिले ते कागदा सहित आण तू, मग पैसे तुले बस.
बरं बरं घेतो ना मी सही, तेवढं काही टेन्शन घेऊ नको तू, फक्त कसं हे बी तयार ठेव कॅश मग आता. हा चल मग येतो मग मी. हा
हो हो ये ये ये.
अरे डंगरे तुला आता असं फसवतो की नाही की तू यशस्वी नानी सपनात आली पाहिजे. हा बरोबर सही घेतो ना मी आता, कसं गोड बोलून काटा काढून घेतो आता. तर ते कसं मागे एकदा गेम फसला आता, पण आता नाही, आता कसं मी लय सतर्क राहून काम करीन ना आता.
ऐकलं का बेजा टाइमपास करते का तुला सांगाल तुम्ही ना कसं पटकन तुझे कामं आवरण झटकन ये. कसं आज कसं मोसम आहे ना, हा माझी इच्छा आहे ना आज, पण आता काय भाऊ हे हिच्या पुरीच नाही करणार ना कमली, भलते नाटकं करते का येतच नाही पटकन. अहो ये ना कमले लवकर, काय भाऊ इथलं का अर्धी रात झाली मग काय मला झोप येते जायची मग आणि काय हं बेकार चाल ते हे कमली जायची तर पटकन होतच नाही कोणती गोष्ट, झटकन या माणसानं. पण काय काही हो हा भेजा टाइमपास करते का जी, आणि मूडची ऐशी तैशी करून टाकतील का जी, ऐकतच नाही ना ते, येत येणारच नाही पटकनी, हा येणारच नाही ते. आपण सांगा काय ना ऐकते काय ते, पा आली काय आदलो. हा हो कमले ये ना व ये ना, अरे काय कशी करतो हो तू? हा कधी नवत काय आता काय हं, काय बाबा हे इथले का हे म्हणले पटत बा असं पटकन या माणसानं. आवाजही देत नाही लागे ते, आवाजही देत नाही. हा बहिरी झाली का तू? हा काय बापा कशी आहेस हो तू? हा पहिले तर बापा सोडच ना मले, पण आता हा आता का जीव भेते का तुया? ये ना ये ना लवकर ये ना.
आले ना बापा आली ना, किती घाई करता बरं तुम्ही, मेरा आवाज आवाज देत राहिला बापा, येऊन राहिली ना, जराशी काही धीर नाही बापा तुम्हाला. हा, आली आता, काय म्हणता बापा सांगा लवकर.
ती आली की बापा जी काही मग उरावर चढायला पाहिजे बा तू, जराशी शांतता नाही. हा आता आली बापा काय करता सांगा. अरे काय हे हा जरासं कधी काही प्रेमान बोलणं, हा प्रेम विसर विसरली का तू, बोलली का?
सांगा ना मग काय आहे तर. आता तुम्ही कसं बा मला लस किंवा आवाज देत राहता, मी कामात असतो तरी तुम्हाला समजत नाही, म्हणून कसं मग माझी जीवावर येते. सांगा आता काय आहे तर बोला.
न बसणं माझं बसणं हा अरे गप्पा गोष्टी काही प्रेमाच्या इकडल्या तिकडल्या मारत जाऊ ना आणि काय असंच आली की हुदू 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 हुदू.
हा बसली की फसली बापा, मला माहित आहे ना तुमचं काय आहे तर बस बस करता मग काय आता नाही जमे बापा ते. हा भुलून बोला ते आता सांगा काय आहे तर अजून दुसरं काही आहे काय?
ठीक करतं का हं कधी ऐकत जाय ना माया म्हटलं बसत जाय थोडीशी गप्पा गोष्टी आपल्या हा धीरे धीरे काय म्हणजे असं असं नको बोलत जाऊ बा तू मा मनाचं कसं हं, हे नको करत जाऊ तू. हा असं कधी कधी मूड होते माणसाचा.
तुमची मूडची हो ऐशी तशी बापा, मला काही घेणं देणं नाही, असं माहीत तुम्ही ऐशी तशी करून टाकसान मी जर बसली होती तर. जाऊ दे बापा, मी चालली बरं आता.
म्हणजे असं करतो काय हा असं करतो काय हं कधी हवं आता लय दिवस झाले ना का हा आ- आठवण येते ना मला बसणं तसं गप्पा गोष्टी प्रेमाच्या आपण मारल्याच नाहीत ना लय दिवसाच्या. लोक सारं गरम गरम मध्येच तर गेलं बाबा. आता कसं शांत झालं तर जरासं माणसाचं बसलं पाहिजे बाईनं. हं? हं? बसणं हं? येणं ये येणं हा हा असं नको करू ना.
तुम्ही काहून एवढा हट्ट करता, काहून एवढा हट्ट करता बरं तुम्हाला समजत नाही काय? हा बस बस करता बापा, मग तुमची तुम्ही चालवता बापा, मग माया काही नाही मी बोलतो तरी मग माया काही ऐकत ना तुम्ही. मी चालली बापा, जाऊ द्या, मी चालली होतो.
येणं व येणं काय बाप तू मा मनाचा विचार करतच नाही बापा जरासा काही नाही. हं आता किती दिवस झाले हं तू ओ, थांब थांब ना येणं येणं इकडे का व अशी करतं काय?
तुम्ही ऐकसानच नाही ना मा म्हटलं लयच हट्टी आहे बापा, नाही लहान लेकरासारखेच करत राहता तुम्ही. मी किती काही सांगून नाही मा म्हटलं काहीच ऐकत नाही तुम्ही, तुमचीच हानता बसटी बसटी. मला माहित आहे ना बसलं तुमच्याजवळ की काय होते म्हणून कसं मी सात आठ दूर राहतो तुमच्या.
हम्म, कधी कधी होते ना काय अशी अशी नको करत जाऊ ना तू. हा किती दिवस झाले ये एकदा हं, ये ना ये ये अव अय अशी ऐक ना.
बुडं काही समजत नाही, माझी लयच हट्टी आहे ना. आता याच्या बुड्याजवळ डंगऱ्याजवळ बसली नाही मी तर याला मला पूर्ण खाईन, मग म्हणेन तू माझं बसली नाही, वार प्रेम करत नाही, लय सतराशे साठ सुनाईन मध्ये. त्याच्यापेक्षा बापा डोंगराजवळ बसायला पुसते पुरते पाच दहा मिनिटं.
ये ना काय विचार करून राहिली व हं पटकन बसलो पाहिजे माणसानं बस ते विचार करतो बा तू. हं, ये ये लवकर.
विचार करू नाही तर काय तर बापा, तुम्ही विचार नाही केला ना मला तर करावंच लागेल विचार. आता म्हणून विचार नाही केला तर मग म्हणून ते असं झालं ना. बसतो बसतो बापा तुमच्याजवळ बसतो, जास्त बसणार नाही हा, पाच दहा मिनिटं माझ्या कामावर राहिले अजून, नाही तर मग माणसानं बाबा बस बस उठूच नाही येसान मला.
तू बस तसंही मग सांगतो ना तुला काय आहे तर. थांब तू जरा जरा धीरे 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 आता लाईन लागेल गाडी तसं जमणार नाही ना ते. हं, असं कसं मा मूळ व्हायला आहे ना. हो ये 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 बस बरं तू ये. चला मित्र व्हिडिओ लाईक करा शेअर करा नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा बरं.